नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दुपारी बारा वाजता तुमच्या खात्यावरती पाच हजार रुपये अनुदान जमा झालं आहे का नाही ते मला प्रथमतः कमेंटमध्ये सांगा, कारण अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी दुपारी बारा वाजता त्यांच्या खात्यावरती हेक्टरी पाच हजार रुपये वर्ग करण्यात आलेले आहेत. मग ज्या शेतकऱ्यांना अनुदान हे भेटलं नाही त्यांनी नेमकं काय करायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला अनुदान भेटलं नसेल तर काळजी करू नका. आज संध्याकाळपर्यंत म्हणजे येणाऱ्या तीस सप्टेंबरपर्यंत तुमची सर्व प्रक्रिया पूर्ण केली जाईल आणि त्यानंतरच तुमच्या खात्यावरती जे काय हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान आहे ते वर्ग केलं जाणार आहे. कारण मित्रांनो, हे सरकार आहे, हे सरकार लबाड आहे आणि या सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा हप्ता वर्ग केला, मात्र शेतकऱ्यांचं अनुदान अर्ध्याच शेतकऱ्यांचं अनुदान फक्त वर्ग करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे शेतकरी अडचणीत आला आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.